नमस्कार, मी प्राजक्ता. इंडी जर्नलच्या निवडणूक विशेष कव्हरेजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपण आलेलो आहोत वडोदऱ्यात आणि इथं आपण महाराजा सयाजीराव युनिव्हर्सिटीमध्ये आहोत आणि आपण भेटत आहोत प्रोफेसर neha sarawate यांना. अ, ब वडोदऱ्यात अ, जसं पुण्यात आपल्याकडे mula mutha नदी आहे, तसं वडोदऱ्यात आहे विश्वामित्री नदी. आणि या विश्वामित्री नदीला स्वच्छ ठेवण्यासाठी आणि तिला अ, अनावश्यक अशा अ, ज्याला विकास प्रकल्प म्हण म्हटलं जातं, तर त्यांच्यापासून वाचवण्यासाठी इथंसुद्धा एक मोठी नागरिकांची चळवळ उभी राहिली आणि त्याच्यातून अ, पुण्यासारखाच एक riverfront development प्रोजेक्ट जो इथं येणार होता, तर तो थांबवण्यात आलेला आहे. आणि त्याच्यामध्ये अ, neha sarawate मॅमचा खूप मोठा हात होता. अ, अनेक जे नागरिक, कार्यकर्ते, ॲक्टिव्हिस्ट ह्याच्यामध्ये सहभागी होते, एक्सपर्ट्स ह्याच्यामध्ये सहभागी होते, त्याच्यामध्ये अ, नेहा मॅम पण होत्या. तर आज त्या चळवळीविषयी आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. अ, तुमचं खूप खूप स्वागत. सो फर्स्ट ऑफ ऑल, हा जो प्रकल्प इथे येणार होता, riverfront development pro project that was about to come here in Vadodara, Vishwamitri नदीवर, तर अ, त्याच्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
Vishwamitri riverfront development project दोन हजार चौदामध्ये इकडे अनाऊन्स झालेला आहे आणि दोन हजार चौदामध्येच आम्ही स्टुडंट्स, फॅकल्टी, युनिव्हर्सिटी लेवलमध्ये आम्ही खूप असे शिक्षक आणि स्टुडंट्स आणि concerned and you know citizens who are aware आम्ही एकत्र आलो आणि मी पेटिशन फाईल केली.
हम्म.
इन्फॉर्मल पेटिशन होती. इकडच्या डॉक्टर शिशिर रावलनी केलेली ती that movement अँड ती आम्ही सी एमपर्यंत पोहोचवली, पण त्याचा काय परिणाम नव्हता झाला.
हम्म, हम्म.
तर अवेअरनेस करून आम्ही एक मोठा एक आंदोलन तर नव्हता, आंदोलन नाही म्हणू शकत, पण एक अवेअरनेस स्ट्रॅटेजी केली ज्याच्यात young citizens, expert, subject experts from all across uh, the city.
हम्म, हम्म.
We try to uh, you know educate them and inform them about what are the problems with this kind of development and what we should do and what we should not do.
हम्म, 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 हम्म. Okay.
त्याच्यात नंतर एक दोन एफर्ट्स, म्हणजे खूप सारी लोकं एकत्र आली आणि त्याच्यात मग आम्ही असा विचार केला की एन जी टीमध्ये पी आय एल फाईल करायला हवं आणि सायमल्टेनियसली सिस्टमबरोबर पण राहून जेवढं आपल्याला करता येतं ती त्याचा प्रयास करायचा कंटिन्युअसली.
हम्म, हम्म, हम्म.
तर आम्ही एक पी आय एल पण फाईल केली, सिस्टमबरोबर पण आम्ही नेगोसिएशन्स किंवा वार्तालाप जे काय असतं ते आम्ही सुरुवात केली आणि एक सिटिझन्समध्ये पण अवेअरनेस केली.
हम्म, हम्म.
आम्ही एक छोटीशी documentary पण बनवली that we showed across society groups and you know uh, amongst general citizen.
हम्म, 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 हम्म.
So we did this multi-pronged kind of an approach, and uh, It worked. Somewhere it went hand in hand and somewhere it clicked.
Okay.
Uh, we had also a unique uh, situation about the river that we had a Schedule eight species, the mugger crocodiles, in our city, which then, you know, became a, a, a conscious, you know, uh, effort, a focus.
hmm, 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 hmm.
And uh, that helped us quite a lot. And I think uh, that was the U S P for Vadodara, and, you know, other cities don't have such wildlife.
hmm, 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 hmm.
But I think that all cities have some unique ecosystems that they can capitalize on, and that needs to be highlighted.
yeah.
So ज्या नदीच्या स- म्हणजे एक सर सगळ्या नदीत काही ना काहीतरी यू एस पी आहेच आणि असतीलच आणि ते आपल्याला हायलाईट करायला हवं.
असतो. Right.
नदीला फक्त आपण पाणी व्हायचं जे यंत्र आपण समजतो, ती ती कल्पना खोटी आहे माझ्या हिशोबाने.
Yeah, it's much more than that.
It's much more than that. It is it is a system in itself and ती नदीला ॲज अ सिस्टम जर आपलं आपण ओळखलं तर ते आपल्याला फायदा होतो त्याचा.
होतो.
तर आम्ही इकडे बरोड्यात पी आय एल पण फाईल केली एन जी टीमध्ये, constant, like a watchdog. We were like a vigil watchdog.
हं, हं, हं.
आणखीन we kept note and track of every you know every movement that was happening across the river. We photo documented it. You know, we uh, brought it out to the media and we engaged with the media, whether it was social media, uh, press, uh, and uh, television, all three.
हं, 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 हं. सगळ्यांबरोबर.
And so that we kept like a vigil eye on what was happening in the you know in the river. And we used the river, the physical aspects of the river, the pollution, the encroachments as proof to show that something wrong is happening.
हं.
And it is always the uh, you know the river that spoke, the the realities that spoke, which helped us.
hmm.
We only articulated that the facts, and uh, we made the facts speak for itself. So we didn't have much to know. Of course, we had to be very vigilant and we had to uh, work hard in you know getting the things in order to keep the momentum going on, to motivate volunteers, because all this was voluntary work.
hmm, hmm, hmm.
So to keep that whole momentum going on took a lot of effort.
Right.
But I think at the end of the day, uh, it helped. We got an uh, stay on the riverfront against, you know, the riverfront development.
hmm. Development. हां, हां.
And then in two thousand twenty-one, we got the final order where we managed to get the definition of a river uh, to, you know, uh, to understand how a river should be perceived and how to document the river.
hmm.
So, you know, to tell you, Baroda or I think any river in Gujarat doesn't have its active floodplains mapped.
हां.
So in Pune, you have your blue line and your red line.
बरोबर. हो.
पण baroda किंवा अति इथे कुठली न कुठली नदी एक्सेप्ट फॉर तापी गुजरातमध्ये आमच्या फ्लडप्लेन्स मॅप्डच नाही आहेत.
गुजरातमध्ये.
म्हणजे red red line, blue line, it is not on the development plans per se.
हो.
ओके.
सो
सो मग आता तुमची ही जी मुवमेंट झाली की तुम्ही म्हणालात की आता टू थाउजंड ट्वेंटी वनमध्ये तुम्ही you got the definition of a river, की नदीची व्याख्या काय आहे हे तुम्हाला थोडंसं त्याच्यामधनं ते आणता आलं. तर याच्यामधनं तुम्हाला असं वाटतंय का की आता हे फ्लड प्लेन्स जे गुजरातल्या गुजरातमधल्या मोस्ट ऑफ the नद्यांचे फ्लड प्लेन्स मार्क नाही आहेत, तर पुढे जो प्रवास आहे तर तिथं ते जाऊ शकेल का? आणि हे फ्लड प्लेन्सचं किंवा रेड लाईन ब्लू लाईन जे आपण म्हणतो, पूररेषा ज्याला म्हणतो, तर त्याचं मॅपिंग होऊ शकतं का?
हो, ते आत्ता जे नवीन कन्सल्टंट्स सिलेक्ट झाले आहेत, व्ही एम सीनी केले आहेत, तर त्यांचे त्यांची त्यांचा प्रयास सुरू आहे to map the blue you know the blue line, red line तर नाही म्हणू शकत आम्ही, ट्वेंटी फाईव्ह इयर किंवा टेन इयर फ्लड प्लेन्सचे लाईन्स आम्ही तो प्रयास सुरू आहे.
हम्म, हम्म, हम्म. बरोबर. हम्म.
कारण डेटा नाही आहे तर mapping of those flood plains right from simulation, right from actual contour mapping, all that process is going on.
करतायत. हम्म.
It has been mapped, but those plans are in the process of you know being finalized, and it is a ongoing thing. So it it to two thousand twenty-one to twenty-four, three years down the line after the order, to implement the order has also been a challenge.
हम्म.
It needs a lot of, you know, uh, cooperation and goodwill from the government also, from the, you know, from the authorities also.
बरोबर. हम्म, हम्म, हम्म.
And they also have their, their limitations, you know, of uh, how do you, you know, who, who, which consultant to give the tender to and which consultant. So all that is there, you know, all that, all those realities are there.
हम्म, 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 हम्म.
But in all these things, it is the time that is, you know, is it's running away. And इतर ज्या डेव्हलपमेंट्स आहेत त्या कन्स्ट्रक्शन परमिट्स ते तर सगळं सुरूच आहे. तर नदीला वाचवायची किंवा नदीची वाख् व्याख्या क्या काय आहे ते इस्टॅब्लिश करण्यात आपण एवढा वेळ घालवतोय, मग त्याच्यात तर पूर्ण डॅमेज होऊन जातोय.
बरोबर. हां. हम्म, हम्म, हम्म. जातोय.
कारण बरोड्यात सॉलिड वेस्ट मॅनेजमेंटचाही प्रो प्रॉब्लेम आहे आणि इकडच्या ज्या रवाईन्स आहेत, ज्याला ज्याला आम्ही कोतर म्हणतो, in Gujarati it is known as kotar.
बरोबर आहे. okay. हम्म, हम्म, हम्म.
So all those ravines are being encroached upon. They've been filled up by the you know uh, C N D waste, uh, domestic municipal solid waste.
हम्म, हम्म, हम्म. बरोबर. हम्म, हम्म, हम्म.
तर तो एक तो एक प्रकरण बरोबर सुरू आहे. So our it is not just about the riverfront development, but we are also trying to rejuvenate or revive the river in, in certain ways, and there are multiple efforts that are happening, but they are small efforts, it's taking time, but it is a slow and steady process.
हम्म, हम्म, हम्म. हम्म.
So I do see some light at the end of the tunnel.
बरोबर. Okay. So coming back to the R F D project, आता जसं की अ, बऱ्याच शहरांमध्ये बऱ्याच नद्यांवर मेजर आपण हा प्रोजेक्ट आलेला बघतोय. तो it involves की अ, दोन्ही बाजूनी कॉन्क्रिटायझेशन त्याच्यामध्ये होतं. अ, गुजरातमध्ये sabarmati चं जे मॉडेल आहे, सो जेव्हा पुण्यात हा प्रोजेक्ट पुश केला गेला त्यावेळेस sabarmati चं एक्झाम्पल मोठ्या ह्याने वापरलं गेलं त्या ह्याच्यासाठी. सो हे जे कॉन्क्रिटायझेशन केलं जातं तर त्याला त्यांनी दोन हे म्हटलं की एकतर कॉन्क्रि कॉन्क्रिटायझेशन करून आम्ही एरिया तो ते असं म्हणतात की ब्युटिफाय करू, आम्ही त्याचं सुशोभीकरण करू आणि तिथं अ, थोडेफार असं बसण्यासाठी जे स्पॉट्स किंवा असं काहीतरी करू. दुसरं त्यांचं असं म्हणणं आहे की याच्यामुळे पूर येणार नाही. तर ह्या दोन्ही गोष्टी अनेकदा एक्सपर्ट्सनी, पुण्यात सुद्धा आंदोलन करणाऱ्यांनी असं म्हटलेलं आहे की हे काही खरं नाही आहे, म्हणजे पूर येणार नाही किंवा पूर कमी होईल असं नाही, उलट तो वाढण्याची शक्यता आहे. तर gujaratमधला विश्वामित्रीवरचा वडो वडोदराचा जो प्लॅन होता तो काय होता आणि हे जे पुराबद्दलचं म्हटलं जातं की फ्लड येणार नाही अशा प्रकारे कॉन्क्रिटाईज केलं नाही, त्यावर तुम्ही काय सांगाल?
रिव्हरफ्रंट मॉडेल तर एकच आहे. Sabarmati riverfront development is a precedent, is a pioneer project which is used like a stamp or cookie cutter kind of a development across the country.
For all other.
म्हणजे पुणा झालं काय, गोमती झालं काय, नाग ना नागपूरमध्ये आहे.
Gomti, हां. येस.
तर all rivers in India are following this model under the premise that there will not be floods.
हम्म.
आता ह्याच्यात कॉन्क्रिटाईज केलं तर आपण नदीला तर कनाल किंवा स्विमिंग पूलमध्ये आपण टँकसारखं करून देतो.
हम्म.
तर ह्याच्यात ते use a lot of diversion channels or overflow channels, which is you know completely hard engineered approach. So I think that this whole thing की रिव्हरफ्रंट डेव्हलप म्हणजे फ्लड येणार नाही, ती ती गोष्ट खोटी आहे.
हम्म.
sabarmatiमध्ये पण पूर आलेला आहे. तर riverfront development has been submerged. आणि जर पाणी नदीपर्यंत नाही येऊ शकत किंवा नदी इनंडेट होऊन जे त्याची नॅचरल प्रक्रिया आहे, flooding is a natural phenomena of inundation of water during monsoons, आपण ती जागा नाही सोडली तर मग पाणी बाहेर रस्त्यात येणार आहे.
हम्म, हम्म, हम्म. yes. हम्म. येणारच.
आपण नदीची जागा त्याला नाही दिली तर तर ती रिवोल्ट करणारच आहे. म्हणजे पाणी त्याला कुठेतरी व्हायला हवंच त्याला.
हम्म.
तर ओव्हरफ्लो चॅनल्स किंवा जी डायव्हर्जन चॅनल्स आहेत, that is also a flawed technology, कारण आपण जिथे पाणी हवं तिकडे आपलं पाणी आणत नाही आणि we are diverting the water somewhere else.
हम्म.
So this whole phenomena of flooding and water logging, जे आपण म्हणतो वॉटर लॉगिंग म्हणजे जिकडे पाणी साठलं जातं, ते पाणीला आपण फ्लो होऊ देत नाही, तर ते वेगळे फिनॉमिना आहेत.
हम्म. नाही.
Flooding is one and water logging is another.
हां. या.
So we are only focusing on flooding, but flooding त्याला अपस्ट्रीम आणि डाऊनस्ट्रीम दोन्ही इंटररिलेशनशिप आहे, जे आपण we don't factor that in, आपण त्याला कन्सिडर नाही करत आहोत की अपस्ट्रीममध्ये काय चेंजेस आले की फ्लडिंग वाढेल किंवा कमी होईल, डाऊनस्ट्रीममध्ये काय चेंजेस केले तर फ्लड्स येईल की नाही.
हम्म, हम्म, हम्म.
लॅटरल कनेक्शन आपण सिटीजमध्ये बांधकाम करतो तर त्याचे इम्पर्वियस सरफेस आपण वाढवतो, तर इन्फिल्ट्रेशन रेट किंवा जे सबसर्फेस रन ऑफ आहे त्याला आपण पूर्ण हॅम्पर करतो.
हम्म, हम्म, हम्म.
आणि this is looked at it at a very piecemeal or you know compartmentalized approach.
हम्म, हम्म, हम्म.
It has to be a holistic approach with a holistic understanding of hydrology.
हम्म, हम्म.
It is whether it is surface hydrology or subsurface hydrology.
Okay.
बरोबर. सो बेसिकली आता म्हणजे एक हे सांगू इच्छिते की पुण्यात सुद्धा अनेक कार्यकर्ते, अनेक एक्सपर्ट्स ह्याच्यावर काम करत आहेत. सारंग यादवडकर ज्यांच्याशी आपण इंडी जर्नलवाले ह्याच्या ह्याच्या आधी बोललो, ते पण ह्याच्यावर काम करत आहेत आणि ते खूप एक इंटरेस्टिंग म्हणाले होते आमच्याशी बोलताना की नदी आजारी आहे आणि तुम्ही तिला डॉक्टरकडे घेऊन जायच्या ऐवजी ब्युटी पार्लरमध्ये <laughs> घेऊन जायचा प्रयत्न करताय, असं काहीतरी तुम्ही करताय. सो या मुवमेंट, हे जी मुवमेंट आहे पर्यावरणासाठीची, ही जी मुवमेंट सुरू झालेली आहे, तर पुण्यात बऱ्याचदा असा आरोप केला जातो की सामान्य लोकांशी ह्याचा काही कनेक्ट नाही आहे किंवा सामान्य लोकांना ह्याचा काही संबंध नाही आहे, हे काहीतरी कुठेतरी एलिट, काहीतरी ॲक्टिव्हिस्ट लोक जमून हे काहीतरी करायचा प्रयत्न करतात. तर वडोदऱ्यातली मुवमेंट होती ती कशी होती आणि नदीचा प्रश्न हा सामान्य लोकांशी का कनेक्टेड आहे कुठल्याही शहरातल्या, असं तुम्हाला वाटतं?
नाही, it is very much connected to सामान्य लोक. जे तुम्ही म्हणालात सामान्य लोकांची काय कनेक्टेड आहे, कारण जे न नदीच्या पूरमध्ये मुळे किंवा वॉटर लॉगिंगमुळे जे लोक सफर होतात ते सामान्य लोकच होतात.
हम्म.
आता सामान्य लोकांना कदाचित इकोलॉजी किंवा हायड्रोलॉजीची एवढी समज नसेल, म्हणून अकॅडमिक एक्सपर्ट्स किंवा जे ज्यांना जाणीव आहे या सब्जेक्टची, इकोलॉजिस्ट म्हणा की zoologist, botanist, hydrologist, geo hydrologist, these are all
हम्म. बरोबर.
so called fields of you know domains of knowledge, but they are all interconnected together.
हम्म, हम्म, हम्म.
तर बरोड्यात आम्ही we were a group of you know diverse expertise.
हम्म, हम्म,
I would not call it expertise, but knowledge base.
हम्म.
Expertise is a wrong word. Um, knowledge base आमच्या ग्रुपमध्ये we were people with legal knowledge, environmental activist, ecological planners.
हम्म.
Me environmental planner आहे. We had botanist, zoologists, we had wetland experts, we had biotechnologists, we had urban planners and landscape architects.
बरोबर.
We had a wide range of people, but we also had people from the field.
हम्म.
जे जे लोक नदीशी एकदम जुडलेले आहेत, वाईल्ड लाईफ जे रेस्क्यू टीम्स आहेत, तर त्यांच्याबरोबर आम्ही एवढे इंटरॅक्शन झाले आमच्या इंटरनल टीममध्ये आणि आमचा knowledge बेस पण तेवढाच वाढलेला आहे, कारण we shared our knowledge with each other and we came up with a common argument, a common approach of what needs to be done, how it needs to be done.
हम्म. हम्म, हम्म.
आणि ह्याच्यात सामान्य लोकांना खूप मोठा रोल आहे, कारण जी लोक शहरात गेल्या पंचवीस, तीस, चाळीस वर्षांबरोबर राहतात त्यांना तेवढा एक्सपिरियन्स आहे त्या जागेचा, तर which is beyond book knowledge.
हम्म.
तर that knowledge is also very important. Indigenous knowledge and local knowledge is equally important than the so called degree knowledge, माझ्या हिशोबाने. So local citizens will play and should play a very big role in this whole movement.
हम्म.
पण तेच वडोदराच्या मुवमेंटमध्ये लोकल सिटीजन्सनी काय रोल प्ले केला? वर दे ॲक्टिव्ह, जे ते ॲक्टिव्हली ह्या मुवमेंटमध्ये इन्व्हॉल्ड होते का ज्यावेळेस ही या प्रोजेक्टला थांबवण्यासाठीची जी सर्व चळवळ सुरू होती?
हां, बरोड्यात, हां, म्हणजे when I say this, the Baroda people were also involved.
hmm.
So we are also part of Vadodara citizens also.
Yeah.
And yes, we do have certain degrees and all, but local people were also involved uh, in, you know, writing letters. तर आम्ही खूप uh, पत्रव्यवहार केला with the authorities uh, to tell them this is what we need. So we had people from different walks of life signing those letters.
hmm, hmm, hmm.
And we have a group called Concerned Citizens of Vadodara. So it is not just subject experts, but also local uh, people. तर इकडे आमचा एक ग्रुप आहे नेचर वॉकमध्ये. तर this is local natural, you know, sorry, normal people, civilians who go out every Sunday and they walk around the city to, you know, appreciate the, uh, the uh, natural phenomena in the cities, whether it is indigenous trees or whether, you know, it, along the rivers or wetlands or um, the lakes and the ponds.
hmm. Yeah. hmm, hmm, hmm.
तर आमच्या ह्याच्यात we have a lot of local citizens also participating with us.
Okay. So वडोदऱ्यातला हा विश्वामित्रीवरचा प्रोजेक्ट तुम्ही थांबवलेला आहे. पुण्यात प्रोजेक्ट ऑलरेडी सुरू झालेला आहे, पण I am sure ह्याच्या पुढे सुद्धा अजून बऱ्याच नद्यांवर हा प्रोजेक्ट आणण्याचा अशा प्रकारचा प्रयत्न केला जाईल. तुम्ही फक्त लोकल लेवलला नाही तर तुम्ही लीगल लढाईसुद्धा ह्याच्यासाठी लढलेला आहात. तर तुम्ही काय मेसेज देऊ श देऊ इच्छिता की what works, की हे लीगली ही लढाई कशी लढली जाऊ शकते नद्यांना वाचवण्यासाठी?
लीगलसाठी तर I am not actually, honestly, I am not the right person. Rohit Prajapati आहेत, he would be the right person. Yes, we do discuss a lot of things and we put put it forward, but he is more aware of the legal aspect.
hmm, hmm,
पण a message to all citizens across the country, it's not just Pune, uh, is that one needs to be uh, involved, one needs to be interested, and a lot of uh, involvement will come only if you are passionate and interested about it, that there is an, it is going to affect our quality of life at the end of the day.
hmm, hmm.
And if local citizens feel that sense of ownership and responsibility towards their physical and natural environment, then there is always a platform and opportunity to come together and work towards it. Yes, you have to give it time, uh, whether it is an organized or an you know, unorganized kind of a, a movement or a group or an organization. But any initiative, right from awareness to talking with the authorities, to talking with the, uh, the project consultants, to talking with uh, local politicians, you have multiple roles that citizens can play.
hmm, hmm, hmm.
So it is a multi-pronged approach. So right from, you know, uh, generating that kind of awareness to that level that everybody is at the same page and everybody is talking the same language and everybody is talking towards the same goals.
सो जस्ट शेवटचा प्रश्न की विश्वामित्री नदीवरचा riverfront development प्रोजेक्ट तुम्ही सक्सेसफुली थांबवलेला आहे, बट I am sure की अजून खूप काही अ, करणं अ, गरजेचं आहे, की ज्या प्रकारे आपण बघतो की प- प्रत्येक शहरामध्ये सिवेज ट्रीटमेंट प्लांट्सचा प्रॉब्लेम असतोच. अ, प्रत्येक शहरामध्ये तुम्ही मगाशी म्हणाल तर सॉलिड वेस्ट मॅनेजमेंटचा प्रश्न असतो, अ, जे एन्क्रोचमेंट्स होत असतात अ, नदीवरचे त्याचा प्रश्न असतो, खूप अतिक्रमण होत असतात. तर अजून काय काय अ, पुढचा प्लॅन काय आणि विश्वामित्री नदीसाठी अजून काय काय करणं गरजेचं आहे तुम्हाला वाटतं?
खूप काय काय करायचं, अजून तर सुरुवात झाली आहे आणि सुरुवातचं we are still at ground level.
हम्म.
तर एकतर जे विश्वामित्री नदी आहे ती सीजनल नदी आहे, त्याच्यात जे तुम्ही पाणी वाहता बघता ते that is sewage. तर एकतर जे जे इलिगल सुवेज कनेक्शन्स आहेत त्यांना थांबायला हवं. जे सुवेज ट्रीटेड सुवेज जे नदीत जातं त्याला सेकंडरी लेवल तरी पर्यंत तरी ट्रीट करायला हवं. तर सुवेज ट्रीटमेंट प्लांट्स जे आहेत त्यांना व्यव त्यांना व्यवस्थित करायचे आहेत. जे सॉलिड वेस्ट कन्स्ट्रक्शन डेब्री जे आता रवाईन्समध्ये भरलं जात आहे त्याला थांबायचं आणि ते डेब्रीला ट्रीट करून त्याला कसं रियूज करणं करायचं ती एक प्रक्रिया सुरू आहे.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
लँड रेकॉर्ड्स कसे नीट ठेवायचे आणि नदीची जी जमीन आहे किंवा नदीचा जो पट्टा आहे किंवा विस्तार आहे त्याला नदीला परत कसं द्यायचं, तो एक ती एक प्रक्रिया सुरू आहे.
हम्म.
आणि फक्त baroda शहरात नाही पण जे अपस्ट्रीम आहेत, जी गावं आहेत त्याच्यात पण ही अवेअरनेस करणं खूप गरजेचं आहे, कारण सगळ्यांची लाईव्हलीहूड आता प्लास्टिक आणि कन्स्ट्रक्शन डेब्री तर आता गावात गावात सुरू आहे.
हम्म. हम्म. बरोबर.
So to take this to the village level, upstream and downstream of the river is also very important, and that is something that is still to be done.
Okay. So सात मेला आता इलेक्शन आहे आणि <laughs> इलेक्शन तर होतच राहतात, पण जे अ, जे ऑप्शन्स आहेत लोकांसमोर, जे वेगवेगळे उमेदवार आहेत, की हा विषय जो आहे तो ह्यांच्या कुणाच्याही अजेंडाजमध्ये, ह्यांच्या कुणाच्याही मॅनिफेस्टोजमध्ये किंवा ह्यांच्या बोलण्यामध्ये, ह्यांच्या आश्वासनांमध्ये येतो का?
पॉलिटिकल तर मला माहीत नाही, parties all everybody comes up with promises but then they are not held accountable after elections.
हम्म.
तर माझं सगळ्यांना एवढंच एक आहे की जे काय तुम्ही कोणालाही वोट कराल, एकतर हा प्रश्न त्यांना विचारायला हवं की तुम्ही तुमचं हेतू काय आहे, तुम्ही काय करणार आहेत पर्यावरणसाठी आणि आपल्या नदी आणि पाणी स्तोत्रासाठी काय करणार आहेत, आणि how can we monitor this post elections, ते तुम्ही जरूर विचार करा की कारण हे आपल्यालाच करावं लागेल.
हम्म. हम्म. हम्म, हम्म, हम्म. बरोबर.
No politician is going to come up and give their own performance card. We'll only have to ask them about, you know, what they have done and what are their plans, action plans, or what are their goals and how are they planning to achieve it.
हम्म.
So that post-election also we will have to do it, but during election, this is something everybody needs to keep in mind.
बरोबर.
Know your local politicians, who are you going to vote for and what is their manifesto.
Thank you so much. Thank you आज तुम्ही तुमचा टाईम दिलात आणि आम्हाला एवढे सांगितलं. mula mutha नदीवर riverfront development प्रोजेक्ट सुरू झालेला आहे, मात्र विश्वामित्री नदीवर तो थांबवलेला आहे. मुळा मुठावर सुद्धा फक्त फर्स्ट फेज सुरू झालेली आहे, त्यामुळे मला असं वाटतं की कुठेतरी होप्स पुढे सुद्धा आहेत पुण्यातल्या mula mutha नदीसाठी आणि देशभरातल्या सर्व शहरांमधल्या इतर नद्यांसाठी सुद्धा. तर ही मुलाखत होती neha sarawate यांची आणि इंडी जर्नलच्या निवडणूक स्पेशल कव्हरेजमधनं आम्ही केलेली आहे. असे अनेक आमचे व्हिडिओज आमच्या या यूट्यूब चॅनलवर तुम्हाला बघता येतील निवडणुकीच्या कव्हरेजचे आणि ते इतरही अनेक इंटरव्ह्यूज, नदीबद्दलचेही काही reportages आम्ही केलेले आहेत. त्यामुळे ते सर्व बघण्यासाठी आमचं हे चॅनल नक्की सबस्क्राईब करा. त्याचबरोबर हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि पाहत रहा indie journal.